नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा या ठिकाणी स्वागत. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. परीक्षा जवळपास अकाउंटच्या आपल्या सर्व संपलेल्या आहेत, B Com first year, second आणि फायनल इयरच्या. समर दोन हजार चोवीससाठी ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेस करायचे आहेत त्यांचे सर्व जे काही कोर्स आहेत, फर्स्ट इयरचं फायनान्शियल अकाउंटिंग, सेकंड इयरचं business statistic, income tax, corporate accounting आणि बी कॉम फायनल इयरच्या सहाव्या सेमिस्टरचं मॅनेजमेंट अकाउंटिंग हे सर्व कोर्स आपण ॲप्लिकेशनमध्ये लॉन्च केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना क्लासेस करायचे असेल ऑनलाईन त्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिली आहे, ती लिंक डाउनलोड करा किंवा ज्या विद्यार्थ्यांकडे आपलं ॲप्लिकेशन ऑलरेडी आहे त्यांनी ॲप्लिकेशनमध्ये जाऊन स्टोअरमधून तुम्ही जो कोर्स पाहिजेत असेल तो कोर्स तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आता तुमच्याकडे तीन महिने आहे परीक्षेला, पुढच्या तीन ते साडेतीन महिने. आत्तापासून जर घेतलं तर व्यवस्थित तयारी तुमची होऊ शकते. त्यामुळं तुमच्यासाठी ही नवीन अपडेट घेऊन मी या ठिकाणी आलो होतो. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट्स होते की सर नवीन बॅच कधीपासून सुरू होणार आहे, तर रेकॉर्डेड बॅच आपले जे आहेत ते लॉन्च झालेले आहेत ॲप्लिकेशनमध्ये, तिथून तुम्ही जाऊन घेऊ शकता. काही अडचण असेल घेताना तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली देतो आहे, तिथून तुम्ही मला संपर्क साधू शकता. धन्यवाद. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.